लक्ष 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 लक्ष.
सिंहस्थ कुंभमेळा आढावा बैठक. आगामी सिंहस्थ कुंभमेळा जागतिक दर्जाचा सोहळा असल्याने नवीन घाटाची निर्मिती सौंदर्यीकरणावर भर देऊन शंभर वर्षाचा दृष्टिकोन ठेवून दगडात करावी, अशा सूचना जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त करिश्मा नायर आदी अधिकारी उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन यांनी घाटाचे सुशोभीकरण, रोषणाई, आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक मनुष्यबळ व वाहनांची तरतूद तसेच आवश्यक निधीचे प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचे निर्देश दिले. तपोवन परिसरात घाट निर्मितीची संधी असून भाविकांना सोयीस्कर सुविधा व्हाव्यात यासाठी नियोजन करावं, असं त्यांनी सांगितलं. रस्ता विकासाबाबत विभागीय आयुक्तांनी नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याला प्राधान्य देण्याचे निर्देश दिले आहेत. Nashik Laksh News bureau report, Nashik.